दर्शक हो, आता पाहणार आहोत एक विशेष बातमी.
राज्य शासनाच्या वतीनं दरवर्षी 27 फेब्रुवारी हा दिवस मराठी भाषा गौरव दिन म्हणून सर्वत्र साजरा करण्यात येतो. शासनानं सर्व शासकीय व्यवहारामध्ये मराठी भाषेचा वापर करावा याबाबत सूचना दिल्या आहेत. सोलापूर जिल्हा प्रशासनाच्या वतीनंही प्रशासकीय व्यवहारामध्ये मराठी भाषेचा वापर मोठ्या प्रमाणावर केला जातो. तरी सर्व शासकीय विभागाबरोबरच सर्वसामान्य नागरिकांनीही जाणीवपूर्वक जास्तीत जास्त व्यवहार मराठी भाषेत करावेत आणि भाषा संवर्धनामध्ये पुढाकार घ्यावा, असं आवाहन अप्पर जिल्हाधिकारी मोनिका सिंह ठाकूर यांनी केलं. नियोजन भवन सभागृहामध्ये मराठी भाषा गौरव दिनानिमित्त प्रशासनाच्या वतीनं आयोजित कार्यक्रमामध्ये अप्पर जिल्हाधिकारी श्रीमती ठाकूर मार्गदर्शन करत होत्या. यावेळी उपजिल्हाधिकारी तथा मराठी भाषा अधिकारी अंजली मरोड, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाचे कुलसचिव डॉक्टर शिवाजी शिंदे, प्रांताधिकारी सदाशिव पडदुणे, जिल्हा पुरवठा अधिकारी संतोष सरडे, महाराष्ट्र साहित्य परिषद जुळे सोलापूर शाखेचे अध्यक्ष पद्माकर कुलकर्णी, साहित्यिक मारुती कटकदोंड, चंद्रकांत धर्मशाळे, गिरीश दुनाखे, तहसीलदार श्रीकांत पाटील, समीर यादव यांच्यासह विविध विभागाचे अधिकारी, कर्मचारी आणि साहित्यिक उपस्थित होते. प्रारंभी अप्पर जिल्हाधिकारी मोनिका सिंह ठाकूर यांच्या हस्ते ज्येष्ठ कवी विवा शिरवाडकर उर्फ कुसुमाग्रज यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करून या कार्यक्रमाचा शुभारंभ करण्यात आला. जिल्हा पुरवठा अधिकारी संतोष सरडे यांनी या कार्यक्रमाचं प्रास्ताविक केलं आणि मराठी भाषा गौरव दिनाचा कार्यक्रम आयोजनाचा उद्देश यावेळी स्पष्ट केला. तसंच या कार्यक्रमातून कवींना आमंत्रित केलेला असून काव्य वाचनाचा कार्यक्रमही होणार असल्याचं त्यांनी सांगितलं. या कार्यक्रमाच्या शेवटी उपजिल्हाधिकारी अंजली मरोड यांनी सर्व उपस्थित मान्यवरांचे आभार मानले.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.